हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं की आपण सगळे बघतोय, Aai Kuthe Kay karte या मालिकेत एक नवीन प्रवास सुरू होतोय अरुंधतीचा आणि अ, ह्या मालिकेने आपल्याला एक अ, स्त्री म्हणून सशक्त कसं राहायचं हे शिकवलं आहे. पण एका स्त्रीच्या मागे सुद्धा एक स्त्री उभी असते आणि आता तिच्या मागे दोन स्त्रिया उभ्या होत्या, तर त्या म्हणजे तिची सासूबाई आणि आई असं म्हणायला हरकत नाही. आता खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कशा आहात दोघी?
मस्त, मजेत.
छान.
Aai Kuthe Kay karte या मालिकेने मला असं वाटतं की इ- अनेक वर्ष अ, आपण असं म्हणतो पुरुषप्रधान मालिका किंवा लव्ह स्टोरीज अशा, पण ह्या मालिकेने एक ट्रेंड सेट केला की एका आईच्या आयुष्याबद्दल किंवा तिच्या भोवती फिरणाऱ्या काही गोष्टी असतात. आणि मला असं वाटतं या मालिकेत अरुंधती एकटीचा प्रवास नाही आहे, तर kanchan सुलेखाचा एक वेगळा इंडिव्हिज्युअल प्रवास दाखवला आहे. काय सांगाल, चार वर्ष ही मालिका सातत्याने सुरू आहे आणि आता एक वेगळा प्रवास सुरू होतोय. आई म्हणून जर इंट्रोड्यूस होताय तुम्ही अरुंधतीच्या.
<laughs> अ, खूप बरं वाटतंय. अं, पण अ, खरंच अ, चार वर्ष, चार साडेचार वर्ष कसं गेले कळलंच नाही आम्हाला. अ, मुळात आमच्या सिरियलमध्ये प्रत्येक कॅरेक्टरला इतकी अ, विविध शेड्स आहेत किंवा एक विविध बाजू आहेत प्रत्येकाच्या, अ, की त्याच्या करायला खूप मजा येते. म्हणजे माझा कॅरेक्टर नुसता निगेटिव्ह नाही आहे किंवा नुसतं बडाबडा बोलते असं नाही आहे. ती तितकीच अ, भावूक आहे, तितकीच ती बालिश आहे, तितकीच ती खोडकर आहे. तर त्यामुळे असे बरेच अ, तिचे रंग त्या अ, पैलू त्या कॅरेक्टरला आहेत. अ, आणि हे सगळं करत असताना सुद्धा एक एक धागा तो आमचा कायमच होता, माझा आणि अरुंधतीचा, तो म्हणजे एक अ, आई मुलीचं नातं. म्हणजे किती सासू सुनेचं असलं तर ते तो, तो धागा कायम होता. तो आमच्या बऱ्याच सीन्समध्ये तो दिसत आला आहे. अ, पायाला तेल लावण्याचा असो किंवा मी दागिने तिला दाखवते तेव्हाचा असो, आणि ते, ते क्षण इतके सुंदर अ, दाखवले होते रवी सरांनी, ते डिरेक्ट केले होते बरेचसे, तर इतके सुंदर ते, ते एक काय म्हणतात अंडर करंट ते होतंच कायम. आणि आता हे असं झाल्यानंतर मला अपेक्षित नाही आहे की इतकी साधी आणि समजूतदार बाई अपेक्षित नसल्या, अ, अपेक्षित नसताना, अ, असं वागेल की, की हिला घेऊन जा तुमच्या घरी. आणि मग मी तिथे मग मी पण स्ट्रॉंग होते की नाही, मी माझ्या सुनेला नाही, माझ्या मुलीला घेऊन जाते घरी. कारण मला पण माहीत होतं की या क्षणाला माझ्या मुलीला गरज आहे माझ्या घराच्या सपोर्टची किंवा प्रत्येक माणसाची. जर ही माणसं तिच्या बाजूला उभी नाही तर आम्हाला राहायला पाहिजे, म्हणून मी तिला तिथून घेऊन येते. आणि त्याच्यानंतर मग मी आईचा प्रवास सुरू होतो, मला मजा येईल आता. <laughs>
पण ईलाताई, ह्या मालिकेत आहे ना प्रत्येक टप्प्यावर म्हणजे प्रत्येक जनरेशनची आई आहे. जसं कांचनताई अ, थोड्याशा मागासलेल्या विचाराची किंवा थोड्याशा रूढी परंपरा पाळणाऱ्या, आणि तसं सुलेखा तशीच आहे, म्हणजे त्या काळाची आहे पण तरी मॉडर्न आहे. ही भूमिका जेव्हा तुम्हाला कळली होती की अशी थोड्याशा शेड्स असणार आहेत आणि आता कट्टू जेव्हा मुलाचं काहीतरी वाईट होतंय, प्रत्येक आईला आवडणारच नाही, पण आता एक वेगळं वेगळी बाजू दिसते, ती कशी चॅलेंजिंग होती. आणि जेव्हा कळलं की असा एक ट्विस्ट येणार आहे, पहिलं एक जेव्हा नरेशन सुरू असतं तेव्हा एक काय गिव्ह अँड टेक झालं त्यावेळी?
अ, <clears throat> नाही, अ, म्हणजे माझ्यासाठी सुद्धा हे थोडं अनपेक्षितच होतं, कारण अ, जेवढ्या अ, परिपक्वतेने सुलेखाची कॅरेक्टर आत्तापर्यंत अ, माझ्यापुढे मांडली गेली होती किंवा ज्या पद्धतीने सीन येत होते आणि त्यामुळे अगदी सुरुवातीपासूनच अ, ते कॅरेक्टर खूप लोकांच्या मनामध्ये अ, ठसलं होतं. म्हणजे मला जे फीडबॅक मिळाले, कारण ही मालिका सुरू झाल्यानंतर जवळजवळ दोन वर्षांनी अ, आशुतोष आणि सुलेखा त्याच्यामध्ये आले, अ, परंतु अ, फार अल्पावधीमध्ये त्या दोन्ही कॅरेक्टर्स लोकांना खूप अ, आवडल्या आणि असा मला खूप प्रतिक्रिया अ, मिळत होत्या. आणि त्यामुळे अ, कारण ब- आत्ता कांचनताईंनी सांगितलं तसंच की या सुलेखा कॅरेक्टरला सुद्धा अ, खूप शेड्स आहेत. म्हणजे अ, ती अ, आश्रमात म्हणजे सोशल वर्क एका मोठ्या ह्याच्यामध्ये चालवत असते, म्हणजे तिचं काम चालू असतं. काही वर्ष तिने लॉची प्रॅक्टिस केलेली असते, ती लॉयर पण असते आणि बिझनेस वुमन म्हणजे बिझनेसबद्दलही तिला बऱ्यापैकी हे असतं. म्हणजे असं असूनसुद्धा ती घरामध्ये सुद्धा म्हणजे त्यांच्याकडे रूढी परंपरा नसतील, परंतु जी आपली मूल्य आहेत आणि अ, स्त्री पुरुष समानतेची किंवा स्त्रीला रिस्पेक्टफुली वागवण्याचं, ते फार त्यांच्या अ, केळकर फॅमिलीमध्ये जे दाखवलं गेलेलं आहे. नंतर एक विशेष मला सांगावंसं वाटतं की तिचं आणि नितीन म्हणजे आशुतोषचा जो मित्र असतो त्यांचं एक लोभसवाणं नातं आहे, अ, भा मावशी आणि भाच्याचं. किंवा अनिश आता जो अ, तिचा नातू म्हणजे तिच्या अ, पुतण्याचा मुलगा तो आलेला आहे, त्यामुळे ती तिच्यातली आजी त्याच्यातून अ, दिसते. अशा अ, वे- किंवा अ, ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये काम करत असल्यामुळे संस्थेतल्या बायका त्यांच्याबद्दलची असलेली हिला अ, कणव, तिची समज आणि हे सगळं, अनघाबरोबरचं तिचं एक वेगळं नातं, आरोभी, असे वेगवेगळ्या तिच्या अ, सुलेखाच्या पॉझिटिव्ह साईड आपल्या समोर आल्या होत्या की प्रत्येक कुठल्याही परिस्थितीमध्ये अतिशय बॅलन्स्ड, तारतम्य, सारासार विचार करून अ, वागणारी, व्यक्त होणारी स्त्री असंच तिचं रूप डोळ्यासमोर आलं होतं.
वागणार.
पण मी जे नेहमी म्हणते ते की आयुष्य असं एक ह्याचं नसतं, प्रे अनप्रेडिक्टेबल असतं की माणसाच्या समोर काय परिस्थिती येईल आणि त्यावर तो काय रिॲक्ट होईल हे कधीकधी त्याचं त्यालासुद्धा कळत नाही. त्यामुळे आत्ता ही म्हणजे जी वैऱ्यावरही येऊ नये अशी जी परिस्थिती हिच्यावर आलेली आहे, तिचं संपूर्ण आयुष्य तिच्या एकुलत्या एक मुला भोवतीच सगळं गुंफलेलं आहे आणि मुलगा आनंदी असेल तर मी आनंदी, असंच तिचं आयुष्याचं सूत्र आहे आत्तापर्यंत. तर त्यामुळे तो मुलगाच आता कायमचा निघून गेला या कल्पनेने ती इतकी विदीर्ण झालेली आहे, म्हणजे तिला स्वतःलाच जगण्याची आशा नाही आहे, तर नातेसंबंध हे दूरची गोष्ट झाली. तिचं तिलाच स्वतःला आधी भान नाही आहे ह्याचं, त्यामुळे ती ती को कुणाला सावरणार आणि कुणाला हे करणार. आणि त्यातून तिच्या ज्या काही माफक अपेक्षा होत्या की तिला सू सून आली आहे, तिची आधी म्हणजे तिच्या देशमुखांच्याकडच्या तिच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत वगैरे त्या सगळ्या त्यांनी तिने काय आशुतोषनी काय ॲक्सेप्ट केल्या होत्या, मान्य होत्या. त्याच्यात कधीच तिने तिला हे केलं नव्हतं की हे संकट आलं ते अमुक आलं. पण तिची फक्त एवढीच अपेक्षा होती की आता तिची ती मुलं मोठी आहेत, आता जर आशुतोषची इच्छा असेल की मनूसाठी आणि आशुतोषसाठी तिने थोडा वेळ काढावा तर तो तिने काढला पाहिजे. ही तर अगदीच वाजवी अपेक्षा आहे, म्हणजे ह्याच्यात काहीच हे नाही. ते तिला करता येत नाही आहे हे अलीकडे लक्षात आल्यावर सुलेखा थोडीशी अस्वस्थ झाली आणि दुर्दैवाने अचानकपणे हा एवढा मोठा म्हणजे दुःखाचा पहाडच तिच्यावर कोसळल्यामुळे तिची ती राहिलेलीच नाही. म्हणजे तिची जी काही सारासार हे असेल आणि तिला नको आहे अरुंधती डोळ्यासमोर, कारण अरुंधती डोळ्यासमोर आली तर तिला सतत आशूची आठवण येत राहील आणि तिला आठवत राहील की हिच्यामुळे माझा मुलगा गेला, हिच्यामुळे माझा मुलगा गेला.
आठवण हिच्यामुळे झालं.
म्हणून त्या ह्याच्यात ती म्हणते की तू निघून जा.
पण हे ट्विस्ट आहे आणि आता अरुंधतीचा नवा प्रवास सुरू होतोय. पण अ, पहिल्यांदा जेव्हा नरेशनला तुम्ही सगळे बसलात, पण असं होतं नेहमी की तुमचे काहीतरी इनपुट्स येतात किंवा हा सीन आपण असा केला तर किंवा आई अशी वागेल किंवा डायलॉग वाईज किंवा
नाही नाही, सुरुवातीला काय झालं, माझं जे कॅरेक्टर सुरुवातीला होतं ते टोटल निगेटिव्ह होतं. म्हणजे एक सासू, खडूस सासू. तर मला नमिताने सांगितलं, तर नमिताला मी सांगितलं, म्हटलं की अरे देवा पुन्हा तेच करायचं, पुन्हा अत्याचार, असं नको ना. तर ती म्हणे नाही करतं करतं, चांगला आहे रोल, चांगला आहे, बघ तू पुढे. आणि मग नंतर एक सीन आमचा टाकला होता की मी त्या टाकीवर बसलेली आहे आणि उन्हात छत्री घेऊन आणि आप्पांना सांगते की अ तिकडे करा, हे करा, ते करा. ते उन्हात बिचारे काम करते आणि मी छत्री घेऊन बसलेली, असं तो सीन होता आणि तो लोकांना खूप आवडला. मग त्याच्यानंतर थोडासा मग तो एक कॉमेडी टच तो माझा आणि आप्पांचा तो सुरू झाला नोकझोक, आणि तो मग तो चालत गेला. तर त्यामुळे नंतर नंतर आहे ना जे प्लेन जो होता तो ना कंगोरे मिळत गेले वेगवेगळे विविध प्रत्येकाबरोबरचं नातं. मुलाबरोबर मी फारच पॉझिटिव्ह आहे, सुनेबद्दल मी थोडीशी आहे सॉफ्ट कॉर्नर, पण मग मी मुलाला पहिलं प्राधान्य देते. असं प्रत्येकाबरोबर जे माझे जे आहेत संबंध ते वेगवेगळे आहे. आणि जसजसं ही मालिका पुढे जात गेली तो तसतसं मला जास्त मी एन्जॉय करायला लागले. मी बिंदास नाचते, पण मध्येच मला बालिशपणा येतो, तो आप्पा त्याच्यावर माझे टेर खेचतात, जे काय असेल ते. त्यामुळे सुरुवातीला वाटलं नव्हतं की ही कॅरेक्टर इतकं काही देऊन जाईल म्हणून, पण मला या कॅरेक्टरने खूप समाधान दिलं आहे, खरंच समाधान.
पण ती गोष्ट म्हणतो ना आपण आईला आपण नेहमीच ग्रांटेड धरलं आहे, काही वेळा आपणही केलं आहे ते फ्रँकली स्पीकिंग. पण जेव्हा आता मागे वळून आपण बघतो तेव्हा असं वाटतं का की कोणता एक सीन आला आहे आणि असं वाटलं की अरे नाही, मी अशा आईशी वागले होते किंवा मी आईला असं रूड बोलले होते, ते नाही बोलायला हवं होतं. जेव्हा सीन शूट करतो तेव्हा ते बॅक ऑफ the mind सुरू असतं.
माझ्या इथे सॉलिड कडक होते बाई. <laughs> रूडबीड कसलं, फाडून ठेवलं असतं मला. नाही, आमच्याकडे फार स्ट्रिक्ट होतं. माझी आई वगैरे व्यवस्थित म्हणजे रिस्पेक्ट देऊन आई वडिलांशी बोलायचं वगैरे, तर त्यामुळे असं असं वाईट वगैरे कधी नाही वागलं. तिने कधी लाड पण अति लाड पण नाही गेले आमचे. तिला माहीत होतं की असे या बंधनात ठेवायचं मुलींना, आणि तिने त्या पद्धतीचे आम्हाला संस्कार दिले होते.
तुम्ही काय सांगाल?
माझी आई अगदी खरं सांगायचं तर अ, बरीचशी सुलेखाताईंसारखी होती. म्हणजे खूप अ, प्रगत विचारांची होती आणि अ, त्या काळामध्ये सुद्धा म्हणजे माझा अ, भाऊ अमेरिका, अदरवाईज खूप आसपास असं बघत होतो की माझ्या, कारण माझ्या आईने एकटीने, म्हणजे मी पाच वर्षाची आणि भाऊ बारा वर्षाचे असताना माझे वडील गेले होते. त्याच्यानंतर तिने खंबीरपणे आम्हाला दोघांना वाढवलं होतं, पण आम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी तिने कधीच नाही म्हटलं नाही. आमच्या दोघांची व्यक्तिमत्व कशी फुलतील याच्यासाठी तिने आटोकाट प्रयत्न केला. आणि म- मुलांना पंख फुटले की ते उडून जातात, तर ते कधी त्यांना असं धरून ठेवायचा प्रयत्न केला नाही. म्हणजे त्या सेवन्टीजमध्ये वगैरे सुद्धा, कारण बरेच जण मुलांना परदेशी पाठवायचे नाहीत, कारण एकुलता एक मुलगा तो परत आला नाही तर वगैरे. पण माझ्या आईने कधीच असं नाही की, की तू जी तिथे जा, तुला जिथे आनंद आहे तिथे आहे, अशा पद्धतीनेच तिने आ, आम्हाला वाढवलं. त्यामुळे
आईचं पात्र तुम्ही मालिकेत साकारताय इन शॉर्ट. पण आता हा नवीन प्रवास पाहायला आम्ही उत्सुक आहोत आणि त्यात तुमचंही कॅरेक्टर्स खूप प्रॉमिनंटली आम्हाला दिसणार आहेत, त्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि ऑल the very best या नवीन जर्नीसाठी. Thank you आमच्याशी गप्पा मारल्या.
thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.